वेश्याव्यवसायासाठी थायलंड देशातून आणलेल्या मुलींची खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहराकडून सुटका करून वेश्याव्यवसायाचा पर्दाफाश.
अ, खंडणी विरोधी पथकातील पी एस आय श्री राठोड यांना गोपनीय माहिती मिळाली की अ, थायलंड या देशातून अ, उल्हासनगर येथे काही प्रॉस्टिट्यूशन करण्यासाठी काही महिला तिथे अ, आणलेल्या आहेत. त्यावरनं अ, बातमीदाराच्या खात्री करून अ, ती खात्री झाली असताना तिथे आम्ही रात्री उशिरा अ, सितारा नावाच्या हॉटेलमध्ये सदरचा प्रकार, सितारा लॉजिंग अँड बोर्डिंग, अ, उल्हासनगर येथे अ, सदरचा मुली आणून प्रॉस्टिट्यूशनचा धंदा चालू असल्याची खात्री झाल्याने तेथे आमच्या सर्व खंडणी विरोधा विरोधी पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी तेथे रेड केली व रेडमध्ये तेथे एकूण पंधरा थायलंडवरून आणलेल्या मुली व तेवीस कस्टमर असे अ, व त्यांच्या मॅनेजर याच्याकडनं पाच लाख सत्तावीस हजार अ, जप्त करण्यात आलेले. की आमचे अ, पोलीस आयुक्त श्री डुमरे साहेब व तसेच joint C P sir अ, चव्हाण सर, अ, police additional C P sir उगले साहेब व डी सी पी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.
लॉज मालकचा काय रोल आहे?
आता यामध्ये प्राथमिक दर्शनी तेथील मॅनेजर अ, कुलदीप अ, उर्फ पंकज जयराम सिंग व त्याच्याबरोबर तीन लोकांना आम्ही अटक केलेली आहे. अ, त्यांच्या चौकशीमध्ये यातील लॉज मालक तसेच अ, ह्या महिलांना कुणी आणले व इतर सर्व पासपोर्ट त्यांचे व्हेरीफाय करणे बाकी आहे. तर आरोपी यांचा पी सी आर घेतल्यानंतर ही सर्व माहिती उघडकीस येईल.
त्याच्यात मुख्य आरोपी कोण आहे?
आता आता सध्या अ, मुख्य आरोपी अजून निष्पन्न नाही आहे. यातील मॅनेजर कुलदीप अ, उर्फ पंकज जय जयराम सिंग हा अटक केलेला आहे. याच्या चौकशीतून मुख्य आरोपी व लॉज मालक यांचा तपास केला जाईल.